झाला से कळस, तुका झाला से कळस.
तुका झाला से कळस, तुका झाला से कळस.
हो, ज्ञानेश्वर महाराज कुठे जन्माला आले? आळंदीमध्ये. ज्ञानेश्वरी निर्माण झाली नेवाशामध्ये, अहमदनगर औरंगाबाद जिल्ह्याच्या सीमेवर प्रवरा आणि गोदावरीच्या संगमावर ज्ञानेश्वरी निर्माण झाली. जन्म झाला ज्ञानेश्वराचा आळंदीमध्ये. आणि
डांगोरा तरी काळाचे दरारा,
तरी काळाची दरारा.
अहो तुका म्हणे करा,
अहो तुका म्हणे
पुढे चाले ज्ञानेश्वरा, पुढे चाले ज्ञानेश्वरा.
मागे मुक्ताई सुंदर, मागे मुक्ताई सुंदर, पुढे चाले ज्ञानेश्वर, पुढे चाले ज्ञानेश्वर.
हो, त्या काळात सुद्धा ज्ञानेश्वरांच्या काळामध्ये काही संत पाया येऊन गेलेले आहेत.
गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है.
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है. बोला बोला.
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल.
अशा रूपाने संत महात्म्यांनी त्या काळात म्हणजे समाजामध्ये आणि जागृती केली. आता तुम्ही आज कीर्तनाचा अभंग घेतलेला आहे. आज 7 दिवसापर्यंत या ठिकाणी ज्ञानेश्वरी यांच्या ग्रंथाचं ग्रंथराज श्रेष्ठ ज्ञानेश्वरीचं प्रवचन झालं आणि उत्स्फूर्त साथ म्हणजे सर्व पब्लिकने दिलेलीच आहे. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी स्त्रीलिंगी आणि गीता स्त्रीलिंगी, बायाची संख्या हा त्यांना वाटतं का ज्ञानेश्वरी आपल्या कानावर गेल्या पाहिजे. हा, श्रवणाचे मिसे बैसावे.
श्रवणाची मिसे बैसावे,
रावणाचे रामराज्य भुवनी सुखी रांग,
रामराज भुवनी सुखी नांदे, रामराज भुवनी सुखी.
पंढरपूरला, आळंदीला, पैठणला या ठिकाणी ज्ञानेश्वरीचे सांगणारे विद्वान लोक तिकडे आहेत, पण आपल्या भागामध्ये ज्ञानेश्वरी सांगणारे कोणी लोकही नाही आणि ऐकणारे ज्ञानेश्वरीचे अधिकारी नाही. पण आज या कृष्णानगरामध्ये सुरुवातीला ज्ञानेश्वरी ग्रंथ गीतांजलीच्या हाताने झालं आणि आज शेवट समारोप म्हणजे या ज्ञानेश्वरीच्या रूपाने आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. म्हणून भावधरोनिया वाची ज्ञानेश्वरी.
कृपा करी हरी तयावरी.
आजचा जो मी कीर्तनाचा अभंग घेतलेला आहे, एक सर्व हाताने टाळी आणि मुखाने भजन करा. विठोबा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. हरी हरिनाम.
की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
हो, तुम्ही म्हणाल का पुंडलिक वरदा पुंडलिक और कुत्ते भुके. अहो काही गाई घाबरले. आम्ही पाहत होतो त्या हत्यारामध्ये कुत्रे भुकायला लागले, काही गाई घाबरायला लागल्या, काही म्हटलं की दुसरे काही प्राणी होते ते घाबरायला लागले. हत्ती के पाव में सब पाव. जसं सागरामध्ये सर्व नद्या समावतात तसं ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा याच्यामध्ये सर्व संत आले. आपल्या भागात तुकडोजी महाराज ते. म्हणून आजचा जो मी काल्याचा अभंग घेतलाय तो अभंग असा आहे.
आये दशे चरित्रे केले नारायणे,
ए दासे चरित्र केले नारायण,
ये दशे चरित्रे केले नारायणे,
ए दासे चरित्र केले नारायण.
रांगता गोधणे राखिता है.
रागता गोधने राखिताय, रागता गोधने राखिताय.
हा अभंग तिन्ही कडे आहे, पण काल्याच्या कीर्तनात दुसरा विषय घेतात नाही. चरित्र ते उच्चारावे.
चरित्राचे उच्चार केले देवे बापुरी.
जाईल पदाचे हा इथं मधलं पद घ्यायचं. हां, कारण तिकडे बाया बसलाय तर आता नाही का बांधून टाका पटकन. लोकांना आयतं जाईल म्हणजे बस बांधलं गेलं. काय
टाळा विठाला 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 विठाला
पुंडलिका
ज्ञानदेव तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
नारायणे रांगता.
रांगता
गोधनी राखिताय.
मनुष्याच्या तीन अवस्था आहेत, बाल अवस्था, तरुण अवस्था आणि एक वृद्ध अवस्था. हा तीन दशा आहेत का माणसाच्या, बाल दशा, तारुण्य दशा आणि वृद्ध दशा. ती येत असे भगवंताने कोणत्या दशेत कार्य केलं? हा बाल दशेत सर्व कार्य केलं भगवंताने, म्हणून बाल क्रीडा म्हणतात. आणि त्या बाल क्रीडेतला अभंग आता मी कीर्तनाचा निवडला आहे. काल्याच्या कीर्तनाकरता ये दशे चरित्र केले नारायणे. आणि रांगताना काही कार्य भगवंताने रांगताना केलं आणि काही
तळवे तळहात तळहात टेकिता,
रांगत
तळवे तळहात तळहात टेकिता, तळवे तळहात तळहात टेकिता, डावे गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डावे गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात तळहात टेकिता, तळवे तळहात तळहात टेकिता, डावे गुडघ्याने. सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम, राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
सियावर रामचंद्र भगवान की जय.
जसे चरित्र केले नारायणे रांगता गोधने.
गोधनी राखिता.
आणि गायी चालण्यापर्यंत आजच्या अभंगात सांगतात तुकोबाराय तर रांगण्यापासून अरे पहा नाही तर आताच परत उद्या करू. <laughs>
विठाला
हो, भगवंतानी रांगण्यापासून गाई चारण्यापर्यंत असं तुम्ही म्हणाल का भगवान म्हणजे तुमचा रांगते वास्तविक परमात्मा कसा आहे?
रूपे अनंते हे सोंग सारिले रूपे अनंते, हे सोंग सारिले रूपे अनंते, रूपे अनंते, हे सोंग सारिले रूपे अनंते. पुढेही बहुत करणे आहे, पुढेही बहुत अनंते.
हो, हे सोंग केलं भगवंतानी रांगण्याचं आणि गाई चारण्याचं. मग या सोंगात काही आहे का? हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढेही बहुत, हा पुढेही बहुत करणे.
करणे आहे.
आता आपण एवढं सोंग केला, हत्ती का आणले, घोडे का आणले, बग्गी का आणली, दिंड्या काय, पावल्या काय, लेझिम का, हा एवढा सोंग करण्याची काही गरज आहे? मग आता 12 वर्षानंतर पुढे काही करायचं नाही का? नाही, पुढेही बहुत करणे आहे. बाप्पा पुढेही
पुढेही बहुत करणे आहे, पुढेही बहुत करणे आहे, पुढेही बहुत करणे आहे. आहे सोंग सारिले या रूपे अनंते, हे सोंग सारिले या रूपे अनंते. पुढेही बहुत करणे आहे, पुढेही बहुत करणे आहे, पुढेही बहुत करणे आहे. ज्ञान तपोधनानं
विद्या ते मृत्यू लोके
मृगभारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति.
हा जो मनुष्य काही देशाकरता, धर्माकरता, राष्ट्राकरता, समाजाकरता करते त्याची कीर्ती आणि त्याचा सत्कार आणि त्याचा आदर्श आहे समाजाला, देशाला. त्याप्रमाणे भगवंतांनी जे कार्य केलेलं आहे हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढेही बहुत करणे.
बहुत करणे आहे. तुका म्हणे आ धर्म संस्थापने केला नारायणे अवतार, केला नारायणे अवतार, आ केला नारायणे अवतार, केला नारायणे अवतार. हे सोंग सारिले या रूपे अनंते, हे सोंग सारिले या रूपे अनंते.
हो, हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढेही बहुत करणे. मग का करणे? उत्तर तिसऱ्या काळात आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणे अवतार धर्म संस्थापनार्थाय.
अवतार
संभवामि युगे युगे भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य नैति मामेति सोऽर्जुन.
हा, जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होते, अधर्म बळावते, तेव्हा मी अवतार घेतो. तीन गोष्टी भक्तांचं रक्षण करण्याकरता आणि विनाशायचं दुष्कृताम दुष्टाचा संहार करण्याकरता. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, अशा रूपाने या अभंगाचा भावार्थ थोडक्यात सांगितला. येत असे चरित्र केले नारायणे रांगता
रागता गोधने राखीत आहे,
हे सोंग सारिले या रूपे अनंते
पुढेही बहुता करणे आहे.
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने.
केला नारायणे अवतार.
त्याच्याकरता देवाचा अवतार आहे, धर्माची स्थापना करण्याचा. अभंगाचा
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
पुंडलिका वरदे हरी
श्री ज्ञानदेव
ज्ञानेश्वर
महाराज की जय.
विठोबा.
रखुमाई जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हो, असा तुम्हाला वारकरी संस्थेचं फळ तिकडे पाहायला भेटतं. तिकडे आणखी महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, खानदेश, कोकण आणि आंध्र प्रदेश, कर्नाटक, पंढरपूरच्या भागामध्ये असे टाळकरी उभे पखवाज आले, घोडीवर असं लाकडाचे, त्याचे 2 पखवाज, कधी 5 पखवाज, कधी 10 पखवाज आणि 5-5 ते हजार हजार टाळकरी उभे असतात. परंतु हा मुलींचा जो दल आहे ना, हा आमचाच आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. जेव्हा आळंदी पंढरपूरच्या लोकांनी पाहिलं रे बाप ना, आतापर्यंत मिशीवाले राहत होते उभे, मिशीवाले, हा टाळ घेऊन मिशीवाले उभे राहत होते, विना घेणार मिशीवाला, पखवाजाला मिशीवाला. पण हा दल पाहिल्यानंतर त्यांना असं वाटलं आता आमची नामुष्की झाली, आता आमच्या मिशा खाली. हो, आता हा दल पाहिलं त्यांनी सांगितलं आमच्या मिशाचा असं वर नाही राहिलं ना, आता आमच्या मिशा खाली. हा, असं काही नाही, असा अहंकाराचा भाग नाही हा, आज जागृती आहे. हा, अशा ही जागृती होणं आवश्यक आहे. लवकर उठे तया ज्ञान संपत्ती भेटे. तसं हे समाजाची जागृती करण्याकरता हे आणि हे सोंग सारिले या रूपे हा पुढे बहुत करण्या प्रगट भयो भगवान मथुरा में प्रगट भयो भगवान.
अनंते करणे आहे. प्रगट भयो भगवान.
हा, भगवान कुठं प्रगट भारतामध्ये प्यारा हिंदुस्थान आहे.
देखा अंत पार नाही देखा.
तुकोबांनी वर्णन केलं आहे कारण की भगवंताचा जन्म मथुरेतच झालेला आहे, कंसाच्या तुरुंगामध्ये, पण वाढले गोकुळामध्ये. म्हणून तुकाराम सांगतात, कृष्ण गोकुळी जन्मला दुष्टा चळका सुटला,
कृष्ण गोकुळी जन्मला दुष्टा
दुष्टा चळका सुटला. वाढला कृष्ण, कृष्ण गोकुळी जन्मला आणि दुष्टा चळकाप सुटला. आणि जिकडे तिकडे म्हटलं म्हणजे गोकुळामध्ये आनंदाला पार आला नाही. नंद गावचा पाटील आणि त्याच्या वाड्यात आणि भगवान श्रीकृष्णासारखा मुलगा देव वसुदेवाने तिथं आणून टाकलं मित्राच्या घरी. मग आता गावचा पाटील, साधारण माणसाला मुलगा झाला तर इतका आनंद निर्माण होतो. हा मुलगा जर झाला ना, काऊन पाटील असं खाली पात का चालले? का सांगावं, 7 पोरीच झाल्या. पण पोरगी म्हटलं म्हणजे आज गरज आहे राष्ट्राला. त्या बीड जिल्ह्यातली मुलगी आहे, हा इकडचा चोपदार आहे ना बीड जिल्हा, भ्रूण हत्या भयंकर आहे. आज भारतामध्ये भ्रूण हत्येमध्ये बीड जिल्ह्याचा नंबर लागून राहिलेला आहे. का चाललेला आहे? हा मुलीचा गर्भ ठेवायचाच नाही असं सगळं पेपरात येऊन राहिलेलं आहे. अरे पहिली बेटी तूप रोटी,
पहली बेटी तू परोटी,
पहिली बेटी तूप रोटी.
पहली बेटी तू परोटी,
हा मुलगी झाली तर तूप रोटी खायला भेटते, नाही तर मग सांगू तुमचा पहिला बेटा उरावर गोटा.
पहिला बेटा.
हा म्हणून म्हटलं म्हणजे आणखी भगवान गोकुळात जन्माला आल्यानंतर नंद पाटला इतका आनंद निर्माण झाला. अहो गोकुळीच्या सुखा अंत पार नाही, नंद नौबद बाजे. हे रम्य नील नभ रचिले, शेजाने सारे भरिले, कुणी बरे हे करी सर्व तो हरी, कुशल बहुपरी.